श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया पारंपरिक पदार्थ आपला, ते म्हणजे शेंगुळे. शेंगुळ्या बनवण्यासाठी जास्त काही टाईम पण लागत नाही, पटकन होणारा पदार्थ आणि तोंडाला चव आणून देणारा पदार्थ आहे हा. तर त्यासाठी बघा आपण एका उकळीमध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची आणि एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. आता शेंगुळ्यासाठी काय करायचं, भरपूर लसूण वापरायचा. जेवढं जास्त लसूण वापरता तेवढी छान चव येते शेंगुळ्याला. आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता हे कणिक मळण्यासाठी नंतर आपण शेंगुळे उकडायला टाकल्यानंतर जे पाणी टाकतो त्याच्यात पण चवीनुसार थोडंसं मीठ टाकीतच असतो, पण याच्यामध्ये आपण ठेच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलंच आहे कुठून. तर आता इकडं अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक हंडी आहे छोटी, त्या हंडीमध्ये तेवढं भरून ज्वारीचं पीठ. मस्त वरतून हळद टाकून घ्यायची एक चमचा. नंतर लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट थोडंच टाकलेलं आहे कारण की आपण मिरची पण वापरलेली आहे त्याच्यामुळं थोडंच टाकायचं. नंतर आपण वाटून घेतलेला मिरचीचा ठेचा तो टाकून घ्यायचा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. आता छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त असा झटपट होणारा पदार्थ, उपलब्ध साहित्यामध्ये होणारा पदार्थ आणि तोंडाला चव आणून देण्यासाठी खरंच संध्याकाळच्या जेवणामध्ये थोडंसं हलका आहार घ्यायचा आहे तर नक्कीच तुम्ही असे शेंगुळे बनवू शकता मस्त झटपट. आणि लहान मुलांना पण तिखटाचं प्रमाण थोडं कमी केलं तर लहान मुलांना पण तुम्ही नक्कीच करून थोडेसे शेंगुळे एक वाटीचे जरी केले तरी खाऊ घालू शकता. आमच्या मुलांना खूप आवडतात कारण की खूप चविष्ट होतात शेंगुळे. आता घट्टसर आपण याचा उंडा मळून घेतलेला आहे. आता इकडे एक एक कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला तेल गरम झालं की एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की नंतर एक चमचा आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिऱ्यालाही छान फुटून द्यायचं आणि आता पाणी टाकून घ्यायचं. आता उकळी फुटण्यासाठी आपण वरतून झाकून ठेवतो. इकडं तोपर्यंत आपण मस्त शेंगुळे बनवून घेऊ. तर शेंगुळे कसे बनवायचे मला वाटतं बऱ्याच जणाला प्रत्येकालाच माहीत असेल, पण प्रत्येका म्हणजे तो प्रत्येक साईडला वेगवेगळे प्रकार असतो बनवण्याचा, तसा आमच्या इकडला वेगळा. मस्त असं गोल गोल हातावर असं मी दाखवते तसं करायचं आणि दोन तोंड त्याचे जोडून घ्यायचे. मस्त असं गोल शेंगुळा तयार होतो. तर सगळे असेच मस्त बनवून घेऊ आपण शेंगुळे. झटपट होणारा पदार्थ, सगळ्यांना आवडणारा पदार्थ.
इकडं बघा पाण्याला छान उकळी फुटली. थोडंसं आपण आता त्याच्यात मीठ टाकून घेणार आहोत चवीनुसार, कारण की उंड्याचं उंड्यासाठी टाकलेलं आहे, पण ज्या पाण्यात शेंगुळे शिजायचे आहेत त्या पाण्याला पण थोडीशी मिठाची गरज, म्हणजे मिठाचं थोडंसं असलं का म्हणजे छान चव उतरले, पाणी पाण्यामध्ये उतरली जाते. तर आता आपण शेंगुळ्याचा पहिला घाणा केलेला आहे तो टाकून घेऊ. तर आमची क म्हणजे आमच्या इकडे एक खट्याचं असं करून ठेवीत नाही शेंगुळे, दोन तीन घाणे करतातच. पहिला एक सोडायचा, नंतर दुसरा सोडायचा. आता एकदम कमी गॅसवर आपल्याला शेंगुळे वाफळून द्यायचे तिकडं, म्हणजे इकडं आपला एक घाणा अजून तयार होतो दुसरा. बघा दुसरा तयार आहे. आता दुसरा पण असाच सोडून घ्यायचा. पाणी जर कमी पडलं तर थोडंसं वरतून टाकायचं, पण टाकताना मी थोडं जास्त टाकलं होतं. मस्त असे शेंगुळे सगळे टाकून घ्यायचे. आणि प्रत्येक वेळेस घाणा सोडला की मिडियम म्हणजे लो गॅसवरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपण सगळे शेंगुळे करून घेतलेले आहेत ते टाकून घेऊ. आता पाण्याचं प्रमाण कमी दिसतंय, पण हा शेवटचा घाणा आहे, त्याच्यामुळे वरतून आपण दुसरं पाणी नंतर टाकणारच आहोत. मी तुम्हाला दाखवतेच पुढं. मस्त आता सगळे टाकून घेऊ आणि त्यातलाच थोडासा उंडा घ्यायचा, त्याच्यात पाणी टाकून मस्त असं याच्यामध्ये पूर्ण त्याची मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये, कारण की शेंगुळ्याचं पाणी पण खूप महत्त्वाचं असतं. मस्त असं गरमागरम सर्दी झाली, नरडं दुखत असलं की मस्त असं शेंगुळ्याचं गरमागरम पाणी प्यायचं. असं छान चवीचं लागण्यासाठी आपण त्याच्यामध्ये उरलेलं पीठ घालून घेतलेलं आहे, कारण की त्या पिठामध्ये मस्त असं तिखट मीठ मिरचीचा चव आहे. आता मस्त शेंगुळ्याचं वरतून ते पाणी सगळं टाकून घेतलेलं आहे, झाकून ठेवलं होतं. एक दहा मिनिटामध्ये शेंगुळे शिजतात. मस्त बघू शकता आपले शेंगुळे शिजलेले आहेत. थोडं पटपटच दाखवते, कारण की लई मोठं म्हणजे प्रत्येक असं दाखवायचं म्हटलं का खूप मोठा व्हिडिओ होतो. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा. धन्यवाद.